ज्यांना ज्यांना पंधराशे रुपये आले ऑगस्टचे त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. ladki bahin yojana लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले असतील तर तुम्हाला आता पंधराशे रुपये अजून मिळणार आहे, ते म्हणजे सप्टेंबरचे. हो, सप्टेंबर हप्ता सप्टेंबर हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे सप्टेंबरचा हप्ता कधी मिळेल, चला याबद्दल पण जाणून घेऊया आपण. सप्टेंबरचा लाभ तुम्हाला मिळणार आहे पंचवीस तारखेनंतर, अशी एक प्राथमिक माहिती आहे, अधिकृत नाही, प्राथमिक माहिती समोर आली होती त्यामुळे सांगत आहे मी तुम्हाला. सप्टेंबरचा लाभ तुम्हाला मिळेल पंचवीस तारखेनंतर मिळू शकतो. ओके, त्यामुळे सर्वांनी थोडी वाट बघा. आता सध्या तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. लगेच काही तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता जमा होणार नाही, त्यासाठी थोडा टाईम लागेल. ओके.